विद्यार्थ्यांनो, आज आपण ह्या टँकची धारकता आपण काय करणार आहे, काढणार आहोत. किंवा धारकता म्हणजे नेमके काय हे आपण आज हा कन्सेप्ट बघणार आहोत. आता एखाद्या टँक मध्ये किती पाणी मावतंय हे म्हणजे काय असते, त्याची धारकता असते. मग धारकता काढताना आपल्याला काय लागेल, त्याची घनफळ काढायला लागते. म्हणजे समजा आपण घेतो पाण्याची बॉटल पिण्यासाठी घेतो, ती एक लिटरची बॉटल असते. मग त्याची पण एक धारकता म्हणजे काय, त्याची क्षमता किती, एक लिटर आहे तर त्याची एक धारकता एक लिटर झाली. तर ह्या टाकीमध्ये जर एक हजार लिटर पाणी मावत असेल तर ह्याची पण धारकता एक हजार झाली. मग याचा अर्थ काय की त्याची लांबी, रुंदी, उंची. जर लांबी किती असेल बघा, जर लांबी एक मीटर असेल, उंची एक मीटर असेल आणि रुंदी पण एक मीटर असेल तर त्या टाकीची धारकता असते एक मीटर क्यूब. काय असते, एक मीटर क्यूब असते किंवा एक मीटरचा घन असतो. मग एक मीटर घन एवढी टाकी जर तुम्ही एक मीटर लांबी घेतली, एक मीटर रुंदी घेतली आणि एक मीटर उंची घेतली, अशा टाईपची टाकी, आता ही गोल आहे, गोलच्या ऐवजी चौकोन आहे समजा, तर त्याच्यामध्ये एक हजार लिटर पाणी मावतं. किती मीटर मावतंय? एक हजार लिटर. म्हणजे एक मीटर घन, म्हणजे एक मीटर घन जर टाकीची घनफळ असेल तर त्याच्यामध्ये एक हजार लिटर पाणी मावणार. जर दोन असेल तर किती मावणार मग दोन हजार लिटर पाणी मावणार. तर तुमच्या घरामध्ये जर टाकी पाच हजार लिटरची असेल तर त्याचं घनफळ किती असतंय, पाच मीटर घन असतंय. किती असतंय, पाच मीटर घन. हे लक्षात ठेवा, हे एकदम सोपं आहे. आणि जर एका लिटरचं जर आपण कॅपॅसिटी काढलं, एक लिटर जर पाणीमध्ये बॉटल मावत असेल, बॉटलमध्ये एक पाणी मावत असेल तर त्याच्यामध्ये एक हजार सेंटीमीटर घन एवढं पाणी, एवढं त्याचं काय असते, घनफळ असते. किती असते, एक हजार सेंटीमीटरचा घन एवढं त्याचं काय असते, घनफळ असते. म्हणजे त्याची लांबी घेतला तर दहा सेंटीमीटर होणार, उंची किती घेणार दहा सेंटीमीटर, आणि रुंदी जर एक दहा सेंटीमीटर घेतला तर ह्याचं जेवढं काय घनफळ आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये किती पाणी मावणार, एक लिटर एवढं पाणी मावणार. ठीक आहे, आता पुढील भागामध्ये आपण डिटेलमध्ये बघूया. Thank you.
हा विद्यार्थ्यांना आपण काय बोललो, टाकीचं आपल्याला काय करायचं आहे, घनफळ काढायचं आहे. तर घनफळ कशासाठी काढायचं आहे, आपल्याला धारकता म्हणून टॉपिक आहे. आता धारकता म्हणजे आपल्याला घनफळ काढायचं म्हणजे नेमकं काय, आता तुमच्यासाठी हे जरासं नवीन आहे. तर एखाद्या टाकी आहे, टाकी समजा चौकोन आहे. आता चौकोन टाकीमध्ये काय असणार आहे बघा, चौकोन टाकीमध्ये काय काय असतं, एक लांबी असते, एक रुंदी असते आणि एक असते उंची. मग आपण जर लांबी याची एक मीटर मांडली, उंची त्या टाकीची काय मांडली, एक मीटर मांडली आणि रुंदी पण एक मीटर मांडली, तर त्याचं घनफळ कसं काढायचं, तर टाकीचे घनफळ म्हणजेच काय असतंय, धारकता असते. मग त्यासाठी फॉर्म्युला आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. मग काय येणार बघा, लांबी पण एकच घेतली आपण, उंची पण एकच घेतला, रुंदी पण एकच घेतल्या. मग एक गुणिले एक गुणिले एक म्हणजे किती होणार बघा, एकचा मीटर घन होणार. मग आता एकचा मीटर घन म्हणजे याला वाचताना कसं वाचायचं, एक मीटर घन असं आपण वाचतो. मग ज्यावेळी टाकीचे जे घनफळ आहे ते एक मीटर असेल घन, तर त्याचं त्याच्यामध्ये किती पाणी मावणार, एक हजार लिटर पाणी मावणार. मग तुम्हाला फक्त एवढंच परीक्षेसाठी लक्षात ठेवायचं आहे की एक घन मीटर जर एखाद्या टाकीची क्षमता असेल तर त्याच्यामध्ये पाणी मावणार किती? एक हजार लिटर. जर तुम्ही सांगा आता दोन घन मीटर असेल त्याची जर टाकीचं घनफळ असेल तर किती पाणी मावणार त्याच्यामध्ये? मग आता एक हजार गुणिले दोन म्हणजे किती होणार? दोन हजार लिटर. मग आता तुमच्या घरामध्ये किती लिटरची टाकी आहे त्याच्यानुसार तुम्ही त्याचं काय करू शकताय? घनफळ काढू शकते. जर एखाद्याच्या घरामध्ये पाच हजार लिटरची टाकी असेल तर त्याचं घनफळ किती असणार? पाच घन मीटर. किती असणार? पाच घन मीटर. चेतन नीट बस, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये जर तीन लिटरचं असेल, बघा तीन हजार लिटरचं असेल तर किती असणार घनफळ त्याचं? तीन घन मीटर. लक्षात येतंय? समजलं सगळ्यांना? चालते, ओके, स्टॉप.
आताच आपण टाकीची क्षमता कसं काढायचं, घनफळ कसं काढायचं बघितलेलं आहे. तर एक मीटर घन म्हणजे एक हजार लिटर ही त्याची टाकीची क्षमता असते आपण बघितले. तर प्रत्येकानं आता काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये किती लिटरची टाकी आहे ते सांगायचं आहे आणि त्याचं घनफळ किती हे सांगायचं आहे. आणि तू स्टार्ट कर.
आमच्या घरात दहा हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ दहा घनमीटर आहे.
आमच्या घरात पाच हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ पाच घनमीटर आहे.
आमच्या घरात दहा हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ दहा घनमीटर आहे.
आम- आमच्या घरात वीस हजारची वीस हजार लिटर टाकी आहे म्हणून
आमच्या घरात तीन हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ तीन घनमीटर आहे.
आमच्या घरात चार हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ चार घनमीटर.
आमच्या घरात दोन हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ दोन घनमीटर आहे. आमच्या घरात सात हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ सात घनमीटर आहे. आमच्या घरात सहा हजार लिटरची टाकी आहे म्हणून त्याचे घनफळ सहा घनमीटर आहे.
ओके, thank you. सगळ्यांना समजलं का?